नमस्कार मित्रांनो, कसे आहात? स्वस्त मस्त जबरदस्त, वाव, तसंच राहायचं आहे. पण मित्रांनो, आज आपण जो विषय घेणार आहे तो आहे Board exam. Board एक्झामसाठी मुलांनी काय करावं, कसं करावं ह्याचं मी डिटेलमध्ये सांगणार आहे. पहिले तर गोष्ट, मुलांनी वेळापत्रक तयार करावं. मग वेळापत्रक कसं तयार करायचं? तर वेळापत्रक तयार करताना सकाळी आपण लवकर उठायचं, अंघोळ वगैरे करायची, आपण जे काही अन्न ग्रहण करणार आहात म्हणजेच सकाळी उठल्यावर चहा वगैरे जे लागतं, दूध चहा वगैरे ते घ्यायचं आणि अभ्यासाला बसायचं. पण त्याच्या आधी थोडा वेळ मॉर्निंग वॉक करायची, थोडीशी एक्सरसाइज करायची आणि आपण अभ्यासाला बसायचं. ते अभ्यासाला बसण्यासाठी आपण साधारणतः सकाळी 5 वाजता उठणं जास्त चांगलं. त्यावेळेस अगदी सगळीकडे शांतता असते. अशा शांततेत आपला अभ्यास खूप चांगला होतो. शिवाय आपण जे अभ्यास करतो तो आपल्या लक्षात राहतो, कारण आपण फ्रेश माइंडमध्ये असतो. अगदी आपल्यामध्ये ऊर्जाही खूप असते, आपल्यामध्ये लक्षात ठेवण्याची जी कॅपॅसिटी असते ती पहाटेच्या वेळेस खूप चांगली असते. म्हणून लवकर उठावं आणि लवकर झोपावं. तसंच अभ्यास करताना आपण मग कसा अभ्यास करायचा हा प्रश्न आहेच की. तर अभ्यास करताना आपण पहिले तर आपलं वेळापत्रक ह्या पद्धतीने करायचं की रोज एक पेपर तरी सॉल्व करायचा आणि तो सॉल्व करताना कोणत्याही प्रकारचं गाईड पुस्तक जवळ न बाळगता अगदी जसं आपण परीक्षा हॉलमध्ये परीक्षा देतो तसंच आपण करायचं आणि तो आपला Board exam आहे असं समजून करायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची तर साईड बाय साईड आपण जे आपल्याला अवघड विषय जात आहेत, ज्याच्यात आपल्याला कमी मार्क्स मिळतील ह्याची भीती आहे, जो क्वेश्चन आपल्याला अवघड जातो आहे तो क्वेश्चन आपण परत परत रिपीट करायचा आणि तो रिपीट करताना एक लेसन साधारणतः आपला 3 वेळा झाला पाहिजे या पद्धतीने करायचं, जेणेकरून आपली परत परत रिव्हिजन होणार आहे. रिव्हिजन झाल्यामुळे आपल्याला खूप चांगले मार्क्स मिळू शकतात. आणि समजा आपल्याला कधी जर कमी मार्क्स पडले तर हताश नाही व्हायचं. आणि हो पालकांनो, तुम्हीही एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रिलियममध्ये मुलांना जर कमी मार्क्स पडले तर त्यांना न ओरडता त्यांच्याशी गोडी गुलाबीनी काम करून घ्यायचं, कारण मुलांना त्यांच्यात काय कमी आहे, कशात कमी आहे, ते कुठे कमी पडतात ह्याचं त्यांना मुलांना जाणीव करून द्यायची. पण ते त्याच्याशी अगदी खेळकरपणाने बोलून करायची की ते कुठे कमी अभ्यास करत होते, तर का अभ्यास करताना किती वेळ करायचा, किती वेळ थोडंसं फिरायला जाणं किंवा मित्रमंडळीमध्ये गप्पा मारणं, फॅमिलीमध्ये गप्पा मारणं, हे ह्यालाही वेळ दिला पाहिजे. तर तो किती द्यायचा याविषयी मुलांना गाईड करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं तर एखादा विषय जर मुलांना अवघड जातो आहे, त्यांना कळतच नाही आहे, किंवा एखादा विषय एखादं जे मॅथ्स आहे ते सॉल्व करणं अवघड जातं आहे, तर पालकांनी ते मुलांना समजून सांगायचं. त्यांच्या गुरूंकडनं किंवा त्यांचे जे कोणी शिक्षक असतील त्यांच्याकडनं ते माहिती करून घेऊन मुलांना ते व्यवस्थितरित्या समजेल अशा पद्धतीने सांगायचं, जेणेकरून त्यांना परीक्षेत जर ते आलं तर ते अगदी इझी जाईल. आणि जे कोणत्या अभ्यास अगदी इझी वाटतो आहे, आपण त्यात खूप छान मार्क्स घेऊ शकतो, ते आपण नंतर करायचं, कारण ते थोडंसं वाचलं तरी लक्षात येतं, थोडा वेळ केलं तरी लक्षात येतं. पण जे अवघड आहे ते आपण आधी करून त्यात आपण प्रावीण्य मिळवायचं, जेणेकरून आपल्या फायनल एक्झाममध्ये त्याचे मार्क्स आपल्याला जास्त प्रमाणात मिळू शकतात. आणि हो, प्रिलियममध्ये आपण प्रिलियम देताना काय करायचं माहिती आहे? जे प्रश्न आपल्याला येत आहेत ते आधी सोडवायचे आणि जे नाही आहेत त्याच्यात वेळ नाही घालवायचा, जे येतं आहे ते करायचं. आणि आपण जेव्हा प्रॅक्टिस करतो तेव्हा साधारणतः अगदी छोटे छोटे म्हणजे 1 मार्काचे जे प्रश्न असतात ते आधी सोडवायचे, मग 2 मार्काचे, नंतर 3, असं वाढवत जायचं कधीकधी. आणि एक स्टुडंटने लक्षात ठेवा, कधीकधी काही उत्तरं खूप मोठी असतात तर त्याला डगमगायचं नाही, न डगमगता ते उत्तर बायहार्ट करायचं आणि ते सहज शक्य होतं. तुम्ही जर नाही घाबरलात तर तुम्ही ते अगदी सहज 5 मिनिटाच्या आतही तुम्ही पाठ करू शकता, पण तुम्ही घाबरलात तर त्याला वेळ जातो, कारण तुमच्यात ती एन्झायटी निर्माण होते आणि ती एन्झायटी तुम्ही निर्माण होऊन देऊ नका. तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जितकी जास्त मेहनत घ्याल तितके तुम्हाला जास्त मार्क्स मिळतील. आणि हुशार स्टुडंटनी एक लक्षात ठेवा की आपण हुशार आहोत, मला काय सगळं येतं, ह्या घमेंडीत किंवा ह्या विचारात राहू नका. कारण बरेचदा असं होतं की जे मुलं अगदी कमी मार्क्स घेणारे असतात, आपल्याला येत नाही म्हणून ते खूप मेहनत घेतात आणि ते आपल्या पुढे निघून जातात. तर असं व्हायचं नसेल तर सगळा अभ्यास, सगळं जे काय आहे ते आपण अगदी प्रामाणिकपणे करा, कारण तुम्हाला जे तुम्ही प्रामाणिकपणे करणार आहात त्याचं तुम्हाला उत्तर हे पर्सेंटेजनी मिळणार आहे. तुम्हाला जे कॉलेजमध्ये ॲडमिशन पाहिजे ते मिळणार आहे. अशा वेळेस तुम्हाला कोणीही मदत नाही करणार आहे, ते तुमची तुम्हालाच करायची आहे. तुम्ही जेव्हा खूप अभ्यास कराल तेव्हा तुम्हाला चांगले पर्सेंटेज मिळतील. तुम्हाला जिथे ॲडमिशन घ्यायचं आहे, जे करायचं आहे त्यात तुम्ही अगदी सहज ॲडमिशन घेऊ शकता.
तर त्यासाठी तुम्ही नीट अभ्यास करा, लक्षपूर्वक अभ्यास करा. तसंच आता मला एक पालकांना सांगायचं आहे, मुलांना जेव्हा तुम्ही जे अन्न देता ते अन्न देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की मुलांना बाहेरचं खाणं आता सध्या टाळा. मुलांना जसं दूध देणं म्हणजे हळद दूध देणं, कडधान्य, मोड आलेले कडधान्य देणं, बदाम देणं, ड्रायफ्रूट्स म्हणजे थोडक्यात द्या, जेणेकरून मुलांचा अभ्यास नीट होईल, मुलांच्या लक्षात राहील, हे ह्यासारखे तुम्ही पदार्थ द्या. आणि हां, मुलांना TV आणि मोबाईलपासून शक्यतो दूर ठेवा. अगदी आवश्यक असेल तेवढाच वेळ मुलांनी मोबाईल हातात घ्या, कारण त्यात एकदा आपण रमलो की आपला वेळ कुठे जातो हे कळत नाही. आणि आत्ताचा क्षण हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण जितका जास्त अभ्यास करू तेवढे जास्त मार्क मिळणार आहे आणि आपण ह्या कॉम्पिटिशनच्या दुनियेत पुढे जाणार आहोत. पण एखाद्याला पुढे मागे जर कमी पर्सेंटेज मिळाले तर पालकांनी त्यांना ओरडू नका, त्यांना कोणत्याही प्रकारचं शिक्षा करू नका. तर त्यांना ज्या गोष्टीत आवड आहे त्या गोष्टीत त्यांना जाऊ द्या, कारण सगळ्यांचीच कॅपॅसिटी तेवढी असते असं नाही. याचा अर्थ की एखाद्याला कमी मार्क्स मिळाले म्हणजे त्यांचं आयुष्य संपलं किंवा ते आयुष्यात काहीच करू शकत नाहीत असं कधीही नसतं. त्यांच्यासाठी कदाचित देवाने दुसरा मार्ग दिलेला असेल तर त्यांना ते करू द्या. पण आपल्याला कमी मार्क्स मिळाले तर काय फरक पडतो म्हणून मुलांनी अभ्यास करायचा नाही असं मुळीच करू नका, कारण तुम्ही जे कराल ते तुमच्या भविष्यासाठी असणार आहे. तुम्ही जितके छान मार्क्स घ्याल, चांगलं पुढे शिकाल, तेवढं तुमचं भविष्य घडणार आहे. त्यामध्ये तुमच्या आईवडिलांचं किंवा तुमच्या भावंडांचं भविष्य नाही घडणार आहे, त्याचा फायदा तुमच्या आयुष्याला होणार आहे. तर हे लक्षात ठेवून तुम्ही अभ्यास करा. थोडीशी मेहनत घेतली तर तुम्हाला यश हे तुमच्याच हाती आहे, तुम्हालाच मिळणार आहे. तर ते यश मिळवण्यासाठी तुम्हा सगळ्या मुलांना माझ्यातर्फे खूप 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 शुभेच्छा. Thank you.